आटपाडी तालुक्यातील एका अल्पवयीन मुलीवर झालेल्या बलात्काराची तक्रार दाखल करून घेण्यासाठी टाळाटाळ आणि गुन्हा मागे घेण्यासाठी दबाव टाकल्याप्रकरणी पोलीस निरीक्षकांसह तीन पोलिसांची चौकशी करण्याचे आदेश उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिले. विधानसभेत आमदार गोपीचंद पडळकर यांनी या मुलीवर झालेल्या अत्याचार आणि गुन्हा दाखल करून घेण्याऐवजी गुन्हा मागे घेण्यासाठी दोन लाख रुपये देऊन दबाव टाकल्याबद्दल लक्षवेधी मांडली होती. या प्रश्नावर त्यांनी हे उत्तर दिले. आमदार पडळकर लक्षवेधीत म्हणाले, ऑगस्ट दोन हजार तेवीस पूर्वी तालुक्यातील एका गावातील मुलीवर तिघांनी वारंवार बलात्कार केला. याबाबत मुलीच्या कुटुंबियांनी पोलीस ठाण्यामध्ये अनेक वेळा जाऊन तक्रार देण्याचा प्रयत्न केला, परंतु पोलिसांनी त्यांच्या तक्रारीची दखल घेतली नाही असे सांगितले. मुलीच्या पालकांनी माझी भेट घेतली. मी नातेवाईकांच्या समवेत जिल्हा पोलीस अधीक्षक आणि वरिष्ठांची भेट घेतली. मग बलात्काराचा गुन्हा दाखल झाला. यामध्ये पीडित मुलगी पाच महिन्यांची गरोदर असल्याचे देखील निष्पन्न झाले आहे. यावर मुलीचा गर्भपात करून तिला घरी पाठवण्याऐवजी जाणीवपूर्वक बालसुधारगृहामध्ये पाठवण्यात आले. दोन महिन्यांनी ती घरी परतली. त्यानंतर पोलिसांनी पीडितेच्या भावाला मारहाण केली. दोन लाख रुपये देतो असे सांगत गुन्हा मागे घेण्यासाठी दबाव टाकला. त्यामुळे पोलीस निरीक्षक शरद मेमाणे, पोलीस राकेश पाटील, शैलेश कोरवी, प्रमोद रोडे यांची चौकशी करावी अशी मागणी पडळकर यांनी केली. उपमुख्यमंत्री फडणवीस म्हणाले, बलात्कार प्रकरणी गुला गुन्हा दाखल करण्यास टाळाटाळ होत असेल तर त्याची चौकशी करून कारवाई केली जाईल. तसेच तक्रार मागे घेण्यासाठी पैसे देऊन दबाव आणला जात असेल तर ही देखील गंभीर बाब आहे. याबाबत चौकशी करून पीडित मुलीला आणि कुटुंबियांना न्याय दिला जाईल अशी ग्वाही फडणवीस यांनी दिली.
आटपाडीमध्ये एका तेरा वर्षाच्या मुलीवरती तीन मुलांनी वारंवार बलात्कार केला आणि त्या मुलीचे घरचे घेऊन आटपाडी पोलीस स्टेशनला तक्रार देण्यासाठी गेल्यानंतर त्यां वारंवार टाळाटाळ करण्यात आली. बऱ्याच वेळा ते पोलीस स्टेशनला गेले, परंतु तक्रार नोंद करून घेतली नाही. नंतर ती लोक माझ्याकडे आली. माझ्याकडे आल्यानंतर मी तिथल्या पी आय साहेबांना फोन केला की तेरा वर्षाची मुलगी आहे, तिची आपण तक्रार नोंद करून घ्या. आणि मग ती तक्रार नोंद करून घेतली. जेव्हा त्या मुलीचं मेडिकल केलं तेव्हा ती पाच महिन्याची प्रेग्नंट होती आणि मग पोलीस प्रशासनाच्या मार्फत त्यांना सिव्हिल हॉस्पिटल सांगलीला ॲडमिट केलं आणि मग ते अबॉर्शन वगैरे तिथं सगळं करून घेतलं. आता अबॉर्शन झाल्यानंतर त्या मुलीला पालक आहेत, त्या पालकांच्या ताब्यात देणं आवश्यक होतं. पोलिसांनी मुद्दामून त्यांना बालसुधारगृहात पाठवलं, दोन महिने तिथं ठेवलं, म्हणजे अशी परिस्थिती. आणि मग जेव्हा हे सगळं प्रकरण मी तिथल्या एस पी साहेबांच्या कानावरती घातलं, डी जी साहेबांना मी स्वतः भेटलो. उत्तरामध्ये तर असं दिलं की बाबांनो, पीडितेच्या नावे पोलीस प्रशासनाविरुद्ध तक्रार असल्या खोट्या मजकुराचा अर्ज पोलीस संचालक यांना दिला असल्याचे तपासात निष्पन्न झाले.
सभापती महोदय, मी स्वतः गेलतो डीजी साहेबांच्याकडं तो अर्ज घेऊन, त्या नातेवाईकांना घेऊन, आणि मग हे पोलीस जाऊन परत त्या मुलीला एकटीला घेऊन गेले, तिचं रेकॉर्डिंग केलं त्या डीवायएसपी मॅडमनी, आणि मग काय वर प्रशासनाला कळवलं मला माहीत नाही. तर आपल्या माध्यमातून मला माननीय गृहमंत्री महोदयांच्याकडे माझी विनंती करायची आहे की पीडितेच्या नावे पोलीस प्रशासनाविरुद्ध तक्रार असलेला खोट्या मजकुराचा अर्ज पोलीस महासंचालक यांना दिला असल्याचे तपासात निष्पन्न झाले असल्याचे उत्तरात सांगण्यात आले आहे. हे खोटे आहे. मी स्वतः जाऊन ती तो अर्ज दिला होता व तात्काळ त्या अर्जावरती सेरा मारून माननीय पोलीस महासंचालक साहेबांनी सांगली एस पींना त्वरित कारवाई करण्याचे आदेश दिले होते. परंतु ही जेव्हा ही घटना घडली आणि पीडित सगळे गुन्हा दाखल करण्यासाठी वारंवार पोलीस स्टेशनला गेले, परंतु त्यांनी गुन्हा दाखल करून घेतला नाही. त्या पोलीस अधिकाऱ्यांच्या वरती सरकार काय कारवाई करणार आहे? आणि हा गुन्हा दाखल केल्याच्या नंतर एकोणतीस आठ दोन हजार तेवीस ला पीडितेच्या घरी जाऊन तिथला पोलीस कॉन्स्टेबल राकेश पाटील आणि कोरवी या दोघांनी त्याच्या भावाला मारहाण केली की तुम्ही दोन लाख रुपये घ्या आणि हेही तक्रार मागं घ्या म्हणून. तर ही काहीच त्यांच्यावरती कारवाई होत नाही. मी विनंती करतोय हात जोडून साहेबांना की ह्या सगळ्या अधिकाऱ्यांच्या वरती पी I Korvi, Rakesh Patil आणि रोडे हे सगळे दिरंगाई करणारे पोलीस कर्मचारी आणि अधिकारी आहेत, यांच्यावरती आपण कारवाई करणार का?
माननीय सभापती महोदया, या ठिकाणी सन्माननीय सदस्य गोपीचंदजी पडळकर यांनी जी बाब मांडलेली आहे ती अत्यंत गंभीर आहे. मुळातच ही मुलगी त्या ठिकाणी खरं म्हणजे जिने दत्तक घेतली होती त्यांच्या घरी त्यांच्याच ओळखीच्या व्यक्तीने तिच्यासोबत अतिप्रसंग केला किंवा शारीरिक संबंध प्रस्थापित केले आणि त्याच्यानंतर ती गरोदर राहिली आणि या संदर्भात गुन्हा दाखल झाला. डी एन ए सॅम्पल त्या ठिकाणी जे आहेत ते आता मॅच करायला दिलेले आहेत. हा जो अर्जाचा विषय आहे या अर्जाच्या संदर्भात गोपीचंदजी, त्या मुलीचा अंगठा त्याच्यावर नाही असं पोलीसचा रेकॉर्ड सांगतो, तो दुसऱ्या कोणाचा तरी अंगठा आहे आणि तिनेही पोलिसाजवळ बयान दिलेलं आहे की माझी पोलिसांविरुद्ध तक्रार नाही, मी अशा प्रकारची तक्रार केली नाही. तथापि आत्ता तुम्ही काही गोष्टी निदर्शनास आणून दिलेल्या आहेत. पहिल्यांदा तर तक्रार घेण्याकरता टाळाटाळ झाली असं तुम्ही या ठिकाणी सांगितलं, तर निश्चित, कारण हा अतिशय गंभीर गुन्हा आहे, पॉक्सो कायद्यासारखा गुन्हा आहे, त्यामुळे याच्यामध्ये तक्रार घ्यायला जर टाळाटाळ झाली असेल तर त्याची चौकशी केली जाईल.
आणि त्याच्यावरही कारवाई केली जाईल. दुसरं, आपण जे सांगितलं ती वस्तुस्थिती आता माझ्याजवळ त्याचे ब्रीफिंग नाही, पण सदस्य सांगतात ते सत्य मानून अशा प्रकारे जर पोलिसांनी दबाव आणला असेल, मारहाण केली असेल, दोन लाख रुपये घेऊन गुन्हा वापस घ्या म्हटलं असेल तर त्याची चौकशी करून त्याच्यावरही कारवाई केली जाईल. दोन्ही सूचना ज्या आपण दिल्या त्या अतिशय योग्य आहेत. मुळात या केसमध्ये साठ दिवसाच्या आत आपण आरोपपत्र दाखल केलेलं आहे. तथापि विशेष सरकारी वकील दिला की नाही मी चेक करेन, नसेल दिला तर तो द्यायला सांगेन. आणि अशा केसेसमध्ये एक स्टँडिंग इन्स्ट्रक्शन म्हणून विशेष सरकारी वकील दिले पाहिजेत अशा प्रकारे आपण सांगू. दुसरं, आपण जे सांगितलं की मुली अशा प्रकारे प्रेग्नंट असल्या आणि अल्पवयीन मुली तर ती प्रेग्नन्सी जी काही हे करायची आहे त्या संदर्भात पोलिसांनी तात्काळ निर्णय घेतला पाहिजे, तर निश्चितपणे त्याही संदर्भात निर्देश देण्यात येतील.
धन्यवाद. आता.